नमस्कार, Humas Kitchen Marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले आज एक मस्त अशी रेसिपी. तर आपण गेल्या 2-3 एपिसोडमध्ये बघितलं आहे की उन्हाळ्याच्या दिवसामध्ये घरगुती आपली कोल्ड्रिंक्स किंवा जे आपण सरबतं बनवतो त्याच्या रेसिपी बघतोय. तर आणखी एक आजची रेसिपी तशीच आहे की घरगुती आपण बनवतोय फ्रुटी. तर आपण फ्रुटी वगैरे माझा किंवा मँगो ज्यूस वगैरे आपण विकत आणतो आणि ते बाटल्यांमधून आणून पित असतो. खूप दिवसाच्या खूप महिन्यापासून भरलेल्या त्या बाटल्या असतात. तर घरातही आपल्याला हे फ्रुटी किंवा मँगो ज्यूस बनवता येतो. तर तो कसा बनवायचा आहे ते मी तुम्हाला आज सांगणार आहे आपल्या आजच्या ह्या एपिसोडमध्ये. तर चला सुरुवात करूया फ्रुटी किंवा मँगो ज्यूस बनवण्यासाठी. तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण बघूया आधी पहिल्यांदा. तर मँगो ज्यूस किंवा फ्रुटी बनवण्यासाठी लागणार आहे हे आंबे, पिकलेले आंबे घ्यायचे आहेत आपल्याला. हे आपले घरचे आंबे आहेत. हे बघा, केसर हापूस आहे आपला आणि गोड पण खूप आहे आंबा. तर गोड आंबे घ्यायचे आहेत आपल्याला, पिकलेले आंबे गोड पाहिजेत. आणि एक पाहिजे आंबट कैरी. दोन आंबे पिकलेले पाहिजेत आणि एक आपल्याला कैरी पाहिजे. कच्ची कैरी जी असते ती थोडीशी आंबट पाहिजे कैरी, कारण आंबे तर गोड आहेत, कैरी थोडीशी आंबट, म्हणजे त्याची टेस्ट पण तशीच टँगी अशी येते, आंबट गोड अशी. आणि त्यासाठीच आपल्याला पाहिजे आणखी साखर. तर मी इथं 1.5 कप साखर घेतलेली बघा, एक आणि अर्धी. हा 1 कप आहे आणि हा अर्धा कप आहे, तर 1.5 कप. तर आंबे तुमचे किती गोड आहेत त्याच्यावरती साखरेचं प्रमाण ठरतं. जर आंबे कमी गोड असतील तर साखर आपल्याला थोडी जास्त वापरावी लागणार आहे. तर आंबे आपले गोड आहेत त्यामुळे मी 1.5 कप साखर घेतलेली आहे. जर आंबे गोडीला जरी कमी असतील तर तुम्ही 2 कप साखर घ्यायची. तर चला सुरुवात करूया. आणि ह्यापासून आपण 1 ते 1.5 लिटर आपण फ्रुटी किंवा मँगो ज्यूस बनवू शकतो. सगळ्या घरातल्या लोकांना पुरून ती राहणार आहे शिल्लक, इतकी फ्रुटी तयार होते एवढ्या 2 आंब्यामध्ये आणि एका कैरीमध्ये. तर बघा, म्हणजे 1.5 लिटरचा जर आपण कोल्ड्रिंकची बाटली आणायला गेलं तर तशी महागच पडते. मग 2 आंब्यात जर एवढं कोल्ड्रिंक होत असेल, मँगो कोल्ड्रिंक किंवा मँगो ज्यूस, तर नक्कीच परवडणार आहे आणि घरगुती आणखी, नाही का. तर चला सुरुवात करूया हे मँगो ज्यूस किंवा फ्रुटी बनवायला. तर साखर आपल्याला नंतर लागणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आपल्याला, हे आंबे धुवून घ्यायचे स्वच्छ आणि हे जे दोन्ही आंबे आहेत त्याचा गर काढून घ्यायचा आहे. ही कैरी आहे त्याचा पण आपल्याला गर काढून घ्यायचा आहे. सालं काढून कैरीचा गर काढायचा आपल्याला आणि आंब्याच्या पण फोडी करून त्याचा जो गर आहे तो काढून घ्यायचा आहे. तर चला मी ते काढून घेते.
तर बघा कैरी तर मी कापून घेतली आणि आंबा पण मी असा कापून घेते बघा. गर तेवढा काढायचा आपल्याला, कसाही काढा. मी चाकून काढून घेतलंय बघा असा. आणि आंबा पण आपला बघा पिवळा धमक आहे, त्यामुळं छान असा कलर पण येणार आहे त्याला. आंबा जर चांगल्या क्वालिटीचा असेल ना तर फ्रुटी पण तुमची छानच होणार. चला दुसरा आंबा पण मी कापून घेते आता. तर बघा सारा गर काढून झालेला आहे आपला आंब्याचा. ही कैरी आणि हे आंब्याचा गर काढून घेतला आहे. आता आपल्याला हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. आंब्याचा आणि कैरीचं आपल्याला मिश्रण बारीक करून घ्यायचं आहे. आता हे जे आंबा आणि कैरी आहे ते आपल्याला मिक्सरवरती बारीक करून घ्यायचं आहे. कैरी आपल्याला वेगळी बारीक करून घ्यायची आणि आंबा वेगळा वेगळा म्हणजे एकत्रच आपल्याला करायचं आहे, पण कैरीला जरा बारीक व्हायला वेळ लागेल. आंबा पिकलेला आहे त्यामुळे त्याला कमी वेळ लागेल. त्यामुळे कैरी वेगळी आपण जरा बारीक पाणी बिणी घालून थोडंसं बारीक करून घ्यायची. आणि आंब्याला पाणी नाही घातलं तरी चालणार आहे, पाणी वाटलं तुम्हाला घालावं तर थोडंसं घातलं तरी चालणार आहे. चला तर आता हे बारीक करून घेते मी मिक्सरला. बघा कैरी तर मी बारीक करून घेतलेली आहे, ती काढूया आपण ह्या भांड्यामध्ये. पाणी घातलंय थोडंसं, त्यामुळे ती छान अगदी बारीक झालेली. पाणी घालायचं आहे थोडंसं, छान पेस्ट करून घ्यायची त्याची. आता आंबा पण आपण बारीक करून घेऊया मिक्सरला. आंबा पण आपण बारीक करून घेतलेला आहे, तो पण आपण ह्याच्यामध्येच घालायचा आहे. ह्याच्यामध्ये सगळं काढून घेऊया आपण एका भांड्यामध्ये. ह्याच्यामध्येच घालूया आपण साखर. 1.5 कप आपण साखर घेतलेली आहे. आता हे मिश्रण आपण गॅसवरती ठेवायचं. गॅसवरती आपल्याला हे सगळं गरम करून घ्यायचं आहे साखर वितळेपर्यंत. तर बघा आपण गॅसवरती हे ठेवलेले, गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि साखर वितळेपर्यंत त्याला आपण असं हलवत राहायचं आहे. गॅस अगदी मोठा करू नका, नाहीतर जळून जाईल ते मिश्रण. आंब्याचा कलर जेवढा छान असेल ना, म्हणजे चांगल्या क्वालिटीचे आंबे असतील तर तुमची फ्रुटी खूप छान होणार आहे. तर बघा आपल्या आंब्याचा कलर अगदी पिवळा धमक होता, त्यामुळं कलर किती सुंदर आलेला आहे, मस्त अगदी.
जर तुमचा आंबा जो आहे, कैरी जी आहे, तो जर कच्ची कैरी जी आहे ती जर आंबट नसेल तर काय करायचं, तर थोडंसं सायट्रिक ॲसिड जर घरात असेल, आपण ढोकळ्यासाठी वगैरे वापरतो ते, गॅस थोडा बारीक करून घ्यायचा, तर ते थोडंसं घालायचं एक अर्धा चमचा. आणि तेही नसेल तर थोडंसं आपण अर्ध लिंबू पिळू शकतो, म्हणजे एका कैरीबरोबर अर्ध लिंबू पिळू शकतो, कारण कैरी आपली आंबट नसेल तर, कारण थोडासा आंबटपणा असेल तर छान लागणार आहे ते. एक 3 ते 4 मिनिटं आपण त्याला मस्त असं साखर वितळेपर्यंत त्याला आपण हलवून घेऊया. याच्यामध्ये आपण थोडंसं टेस्टसाठी काळं मीठ घालणार आहे मी थोडंसं. तुम्ही आपलं साधं मीठ घातलं तरी चालणार आहे, असेल काळं मीठ तर काळं मीठ घाला, छान टेस्ट येईल त्याने. अर्धा चमचा घालायचं आहे. साधं मीठ असेल तरी घातलं तरी चालणार आहे, चवीला घालायचं आहे फक्त. अजून 1-2 मिनटं आपण त्याला असं हलवत राहूया. कलर बघा त्याचा किती छान झालेला आहे आता, आणि चकाकी आलेली आहे त्याला, कारण साखर वितळायला लागली आपली ही, आणि छान त्याला शाईन आली, म्हणजे शाईन जशी येते ना तशी शाईन आलेली आहे त्याला अगदी. आपल्याला त्याचा पाक नाही करायचा आहे, फक्त साखर वितळून घ्यायची आहे. गॅस खूप मोठा ठेवायचा नाही, मीडियम टू स्लो ठेवायचं आहे. झालंय आपला फ्रुटीचा जो बेस आहे तो तयार आहे. साखर वितळलेली आहे. फक्त 3 ते 4 मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. साखर जी वितळलेली दिसली की आपली फ्रुटी तयार आहे समजायचं, किंवा फ्रुटीचा बेस. चला गॅस बंद करूया आपण आता. आता ह्याला थंड करायचं आपल्याला. थोडंसं थंड झालं की चाळणीतून गाळून घ्यायचं आहे, कारण आंब्याचे जे केसर थोड्याशा गाठी वगैरे असतात त्या चाळणीतून निघून जातील. तर बघा इथं मी एक चाळण घेतलेली आहे, चाळण किंवा पुरणाची चाळण असते ना ती घेतली आहे मी इथं, कारण मोठी अशी गाळणी माझ्याकडे नाही आहे, तर मी पुरणाच्या चाळणीतूनच ही गाळून घेते. आणि पातेलं ठेवले खाली एक, हे बघा यातून आपण हे गाळून घेऊया. तुमच्याकडे मोठी चाळण असेल ना तर त्यांनी गाळून घेतलं तरी चालणार आहे.
थोडंसं पातेल्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि हे बघा, जे पातेल्याला चिकटलं होतं ना फ्रुटीचं मिश्रण, आंब्याचं किंवा फ्रुटीचं मिश्रण, ते पाणी घालून आपण बघा किती छान स्मूथ असं हे झालेलं आहे मिश्रण तयार मँगोचं. ह्याच्यापासूनच आपल्याला 1.5 ते 2 लिटर म्हटलं तरी आपल्याला ही फ्रुटी मिळू शकते. आता ते मँगोच्या क्वालिटीवर, आंब्याची जी क्वालिटी असते, जर चांगल्या क्वालिटीचे आंबे असतील तर छान घट्टसर असा रस निघतो त्याचा, तर त्याच्यावर ते अवलंबून असतं. चला तर आता थोडंसं थंड होऊ देऊ याला आणि नंतर आपण पाणी घालू याच्यामध्ये. अगदी फ्रीजमधलं थंडगार पाणी घालायचं. चला तर आपलं फ्रुटीचं जे मिश्रण आहे ते झालेलं आहे थंड. आता आपण याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. फ्रीजमधलं थंडगार असं पाणी घ्यायचं आहे. मी 1 लिटरची बॉटल आता घेणार आहे आणि ती ओतणार आहे बघा. आता आपल्याला हे जे मिश्रण केलेलं आहे आपण फ्रुटीचं किंवा मँगो ज्यूसचं, तर ते आपल्याला असं ढवळून घ्यायचं आहे छान. आणि त्याची कन्सिस्टन्सी बघायची आपल्याला, कारण जर खूपच पातळ वाटलं तर जास्त पाणी आणखी नाही घालायचं. जर ते घट्टसर वाटलं तुम्हाला किंवा आणखी पाणी घालायचं असं वाटलं तर मग आणखी तुम्ही पाणी घालू शकता. 1 लिटर मी पाणी घातलेले आहे आता सध्या. 1 लिटरची बॉटल होती फ्रीजमध्ये, ती मी ह्याच्यामध्ये घातलेली आहे. आणि हे बघा, हे अजूनही मला थोडंसं घट्टसर वाटतंय. आणि टेस्ट पण करून बघा, जर साखर कमी वाटत असेल तर थोडीशी ॲडजस्ट करू शकतो आपण यावेळी. तर मी थोडं पाणी आणखी घालणार आहे. तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 1.5 लिटर पाणी ह्याच्यामध्ये बसलेलं आहे परफेक्ट. आणि अजूनही तुम्ही अर्धा लिटर पाणी ह्याच्यामध्ये वाढवू शकता नक्की, कारण फ्रुटी ही थोडीशी पातळसरच असते, बघितले तुम्ही. आणि जर त्या टाईपचं तुम्हाला बनवायचं आहे हे पेय किंवा ज्यूस, तर तुम्हाला थोडंसं आणखी पाणी, 2 लिटर पाणी ह्याच्यामध्ये परफेक्ट बसतंय. तर 1.5 लिटर पाणी मी घातलेलं आहे ह्याच्यामध्ये. आणि टेस्ट करायचं आहे पुन्हा एकदा. मस्त झालेलं आहे, खूप छान झालेलं आहे अगदी. तर मी एवढंच पाणी घालणार आहे, याच्यापेक्षा जास्त नाही पाणी घालणार. 1.5 लिटर मी पाणी घातलेले आहे. तुम्ही याच्यामध्ये पाणी आणखी वाढवू शकता, किंवा जे सिरप केलेलं आहे ते तसंच बाटलीमध्ये भरून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. आणि तुम्ही जेव्हा कोणी पाहुणे वगैरे येतील किंवा तुम्हाला प्यायचं आहे त्यावेळेस थोडंसं ते सिरप आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण ते सर्व करू शकतो किंवा पिऊ शकतो, किंवा असंच पाणी घालून बॉटलमध्ये भरून ठेवू शकता रेडी करून. मस्त अगदी. आता ह्याच्यामध्ये आपण बर्फाचे तुकडे घालूया आणखी. त्याच्यामध्ये आपण आईस क्यूब्स घालायचे, अगदी थंडगार करायचे आणि नंतरनच प्यायचे त्याला. किंवा असंच पातेलं तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं आणि छान असं चिल झालं, थंडगार झालं की मग आपण ते सर्व करायला घ्यायचं. पर कोल्ड्रिंक आहे ते आपण थंडगार सर्व करतो. तर एकदा तुम्हाला मी जवळून दाखवते बघा, हे फ्रुटी आपली किती छान तयार झालेली आहे ती. बघा बर्फ आता वितळायला लागलेला आहे, मस्त अगदी. आपण हीच फ्रुटी आणतो विकत, खूप दिवसाच्या बाटल्या भरून वगैरे ठेवलेल्या असतात त्या. तर आपण ही जर फक्त 2 आंब्यापासून बनवलेली फ्रुटी आहे. चला आता आपण ही फ्रुटी सर्व करूया ग्लासमध्ये. तर आता ही फ्रुटी जी आहे ती आपण ह्या काचेच्या मगमध्ये ओतून घेऊया. जार, काचेच्या जारमध्ये ओतून घेऊया. बघा ही भरपूर झालेली आहे, शिवाय एवढी शिल्लक आहे. थांबा मी दाखवते तुम्हाला. एक जार भरून एवढी शिल्लक राहिलेली आहे, म्हणजे 2 ग्लास अजून भरतील. तर चला आपण ते ग्लासमध्ये पण सर्व करूया. चला तर आपण आता हे ग्लासमध्ये पण सर्व करूया. वाव, मस्त अगदी. अजूनही अर्धा ग्लास राहिलेली. तर बघा अगदी पाहुण्यांचं स्वागत जोरदार करायचंय फ्रुटी करून. किती छान झालेली आहे बघा, मस्त. आईस क्यूब घालायचे आपल्याला त्याच्यामध्ये. वाव, मस्तच, किती छान झाली आहे बघा mango fruti, खूपच छान. हे बघा किती सुंदर झालेली आहे mango fruti. फक्त 2 आंब्यांपासून 2 लिटर. तुम्ही पिल्यानंतर सांगा की ती तुम्हाला असं घरात बनवली असं वाटतंय का. जर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर Humas Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ आजचा आवडला असेल तर लाईक करायचे पडदिशी, आणि नवीन असाल आपल्या चॅनलवरती तर सबस्क्राईबचं बटन दाबायचं आहे, नंतर बेल आयकॉन पण दाबायचं आहे, म्हणजे तुम्हाला माझ्या रेसिपी जेव्हा जेव्हा येतील नवीन तेव्हा तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येईल. आणि कमेंट करून सांगायचं आहे माझी आजची रेसिपी कशी वाटली ते.